हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालचा व्लॉग तुम्ही बघितलाच आणि म्हणजे ह्याचा आधीचा video आणि आता त्याच्याच पुढे मी कंटिन्यू करते. सगळ्याच गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये नाही दाखवता येणार कारण की खूप जास्त लांब video होईल, म्हणून मग video दोन, जरी तुम्ही हा video नंतरच्या दिवशी बघत असलात तरी मी फिल्म सेम दिवशी करते आहे. So yes, we are very excited to see them.
Me parking लॉटमध्ये इथे गाडी पार्क केलेली आहे. ऑलरेडी ते आलेले आहेत बाहेर आणि थांबलेत, माझ्यासाठी वेट करतायत. तर चला आपण कुठे थांबलेत बघूया. आता मला इथे शोधावं लागेल कुठे एक्झॅक्टली बाहेर पडायचं ते. खाली आलेलो आहे, आता बघूया कुठे ते शोधावं लागेल त्यांना. आतच थांबलेत बहुतेक ते. बघूया, आत जातो मी आता. डेल्टानी आलेले ते. आता मी इथे आतमध्ये जातो आणि बघूया कुठे दिसतायत का.
अरे आला का मुद्दाम तू? आम्ही इकडे बघतो म्हणून.
चला, भेटलेले आहेत सगळेजण. सरप्राईज,
फायनली
फायनली आलेलो आहोत. चला आता सगळ्यांना घेतलेलं आहे. मागे मनीते आयुष बसलेले आहेत, इथे पप्पा आहेत आणि इकडे आई आहे मागे.
इकडे आई.
आणि आम्ही आता घरी चाललोय. सगळ्यांना खूप झोप आलेली आहे, पण I guess ते कंट्रोल करतात कारण की जेटलॅगमुळे.
तर चला आपण घरी भेटूया आता.
आणि आम्ही आता चाललेलो आहे बाहेर. मला एक दोन तीन वस्तू आणायच्या आहेत दुकानातून, तर आता दोघांना पण घेऊन मी इथे स्टोअरमध्ये चाललेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जायचंय का ग? हां, लायब्ररीला जायचं सियानाला आणि शौर्यला, तर जास्त करून सियानाला. तर मग म्हणून मग थोडा वेळ एक अर्धा तास आम्ही लायब्ररीमध्ये जाऊ, बुक्स वगैरे बघू. आणि ती आणि crafts पण आहे ना तिथे.
Yeah, we're only yeah, gonna read some books and do some crafts, but we can't take any books because Baba got a library card.
हम्म तर लायब्ररी कार्ड जे आहे ते त्यांच्या चेतनच्या पाकिटात असतं, तर त्यामुळे आता आम्हाला बुक्स काही घरी नाही घेऊन येता येणार, पण आम्ही जस्ट तिथे जाऊन रीड करू शकतो. आणि बघूया आर्ट आणि क्राफ्टमध्ये आज काय आहे ते. चला सियाना शौर्य, आपण कारमध्ये बसा, कार सीटमध्ये.
But I don't want to go to the store.
असं कसं सियाना, मा तुझं जसं लायब्ररीचं काम आहे तसं माझं पण काम आहे ना. We have to do both the things, right? Let's go. तर इथं आम्ही दही घ्यायला आलोय, पण आता ते इंडियन स्टोअरमधलं जे दही असतं ते वेगळंच असतं. इथे पण एक वेगळं दही मिळतं, पण आता सध्या तरी इथे कुठलंच नाही आहे. हे सगळे कॉटेज चीज आहे सियाना, हे नको आहे आपल्याला. We want yogurt, maybe on the like that aisle,
Oh, you mean this?
the another one.
You mean this is paneer?
I don't know, I am not sure, but yeah, kind of paneer. Cottage cheese is like similar to paneer.
Cottage cheese.
इथे शौर्य बसला, इथे सियाना. आणि आता आम्ही चाललो दही शोधायला.
Wait,
पण मी म्हटलं संध्याकाळच्या स्वयंपाकाची थोडीशी मी तयारी चालू करते, कारण की ते भारतातून आलेले आहेत आणि अमेरिकेमध्ये आता दिवस आहे, पण त्यांचं सगळं जे आहे ते भारताप्रमाणे असेल आता सध्या काही दिवसांसाठी, म्हणजेच की त्यांना जेट लॅग असणार आहे. सो झोपेची वेळ ऑलरेडी त्यांची होऊन गेलेली आहे. माहिती नाही आता कसं होईल काय होईल, पण मी म्हटलं की मी जेवण तयार ठेवते, म्हणजे कसं त्याच्यासाठी त्यांना वाट बघायला नको. जर पटकन जेवून वगैरे झोपायचं असेल तर तसं पण चालेल. तर म्हणून मग मी थोडीशी थोडीशी काय मी सगळा स्वयंपाकच करून ठेवणार आहे आणि अगदी साधा स्वयंपाक करणार आहे, कारण की आता दोन तीन दिवस प्रवासातच त्यांचे गेले, म्हणजे दोन दिवस तरी नक्कीच गेले आणि त्याच्या आधीचा दिवस सगळं पॅकिंग हे ते तुम्हाला माहितीच आहे. तर त्यामुळे म्हटलं की एकदम साधं जेवण बनवते, जास्त काय तामझाम नको आज. परत आता पुढे जसे जसे दिवस असतील तसं आम्ही काय काय वेगवेगळ्या गोष्टी करतच राहू आणि तुम्ही बघालच त्या सगळ्या गोष्टी, वेगवेगळे मेनू करू आणि मलाही खूप शिकायला मिळेल त्याच्यातून. बट आज मी करते कोबीची भाजी, पोळी, वरण भात. वरण म्हणजे फोडणी देईन वरणाला, टोमॅटो आणि जिरे. सो असा सिम्पल मेनू असेल आणि काकडीची कोशिंबीर. सो हा आजचा मेनू असणार आहे.
चलो let's start. मी आता सुरुवात करते. इथे ऑलरेडी मी इथे ऑलरेडी मी डाळ आणि तांदूळ धुवून ठेवलेला आहे आणि मी काय करणार आहे, इन्स्टापॉटमध्ये डिले टायमर लावणार आहे आणि अजून एखाद्या तासानंतर ऑटोमॅटिक इन्स्टापॉट चालू होईल आणि वरण भात रेडी असेल. वरणाला फोडणी घालायला अगदी दोन मिनिट लागतात, त्याचं काही नाही. आणि त्याचबरोबर मला आता कोबी चिरून घ्यायचं आहे, काकडी चिरून घ्यायची आहे आणि मग भाजी फोडणीला टाकेन, कणिक मळून घेईन. सो तुमच्याबरोबर हळूहळू ज्या ज्या गोष्टी आम्ही करत आहोत त्या शेअर करीनच. सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा, म्हणजे ऑलमोस्ट म्हणू शकतो, कारण की आता पोळ्या तर आयत्या वेळेसच करेन. कणिक मळून ठेवलेली आहे, मी म्हटलं तसं ते लावलेलं आहे इन्स्टापॉट. इथे छान अशी भाजी केलेली आहे आणि नंतर परत गरम करून वगैरे घेऊच आम्ही जेव्हा जेवायचं तेव्हा. आणि काकडी इथे चिरून ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये नंतर फक्त दही, मीठ वगैरे आणि फोडणी देईन छान मस्त, कढीपत्ता, मिरची, जिरे, तर भारी लागते, एकदम टेस्टी लागते आणि चेतना पण आवडते. सो म्हटलं की तीच करूया. बाकी थोडंसं घर क्लीन करून ठेवते, कारण की मला माहिती आहे की नंतर जेव्हा ते आता इतके दिवस राहतील तर त्यां ते बघतीलच की घर काय नेहमीच क्लीन राहत नाही. बट असं असतं ना की आपल्याकडे कुणी येणार आहे तर त्यांना घरी आल्या आल्या छान वाटावं, प्रसन्न वाटावं, तर त्यासाठी थोडंसं क्लीन करून घेते आहे. नंतर तर काय मुलं परत जैसे ते करतातच. तर मी आणि सियानानी काय प्लॅन केला की आम्ही, तुला सांगायचं सियाना?
हो.
हां सांग.
आम्ही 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 um फ्लावर पाथ करेल त्यांच्यासाठी.
हां, फ्लावर पॅथ म्हणजे पाथ करणार आहे. तर बाहेर बागेतून आम्ही मस्त गुलाबाची फुलं तोडून आणणार आहे, जी खूप जास्त फुलली आहेत आणि त्याच्या पाकळ्या सगळ्या पडूनच जातात खाली. सो अशी मोठी फुललेली जी फुलं आहेत ती आम्ही आता सगळी गोळा करून आणणार आहे आणि मग त्याच्यानंतर त्याच्या पाकळ्या बनवणार आणि मग त्यांच्यासाठी असा छान असा फ्लावर पाथ बनवणार आहे. असं सियाना आणि माझी आयडिया आहे आणि we hope की शौर्य आम्हाला हे सगळं करू देईल. काय म्हणणं आहे सियाना?
Well, yeah.
आणि ही बघा आपल्या बागेतलीच फुलं इथे ठेवली आहेत वेसमध्ये, एवढी सुंदर दिसतात. तर काही बाहेरून घेऊन येऊ, काही बॅकयार्डमधनं घेऊन येऊ, हो ना. बाहेर एवढं ऊन आहे की सांगूच नाही शकत.
Oh.
ओके, <laughs> सियानाची ऍक्टिंग. आणि आता चाळीस मिनिटामध्ये वगैरे ते येतीलच. सियाना शौर्य खूप एक्सायटेड आहेत, मी पण आहेच आहे. सो चला सियाना, माझ्याकडे एक आयडिया आहे.
God.
आपण काय करूया की शौर्याला पण आपल्यामध्ये इन्क्लूड करूया. म्हणजे I think he will not destroy. What do you think? Because he doesn't understand, right? So that's why. Let's do that.
Idea perfect.
Idea perfect आहे ना? <laughs> सियूला सियूला आयडिया आवडली माझी. ओके, बघू आता कुठले कुठले फ्लावर्स आहेत ते. भरपूर सारे फुलं आले आहेत, तर भरपूर पाकळ्या मिळतील असं वाटतंय आत्ता तरी.
Can I just drop these, Mom? Or should I put these middles?
तर आम्ही एवढे फ्लावर पेटल्स आणलेत, फ्लावर्स आणलेत. सियानाने थोडेसे पेटल्स ऑलरेडी बनवलेत आणि हे एक आहेत. आम्ही तिघ जण आता इथे बसलोय आणि आता आम्ही फ्लावर पेटल्स काढणार आहे. हळूहळू काढा, कारण की कधी कधी ना किडे असतात ना त्याच्यात, म्हणून. शौर्य, पेटल्स काढ, पेटल्स
Why petal?
असं. We are gonna make a pathway.
And put all of the all in pieces.
Wow, आपल्या केवढ्या झाल्या ना, एक ताट भरून झाल्या petals.
Shugu, you can.
I think me backyard मधलं पण घेऊन येते. हे बघ, आपल्याला काय करायचंय शौर्य, हे बघ, आपल्याला काय करायचंय की इथे असं करायचंय, ठीक आहे?
Oh, you mean flower pathway indoors?
या
I thought outdoors.
Outdoor करायचं,
No, it's okay. Oh, sorry.
आतमध्ये करू ना, म्हणजे आपल्याला आल्यावरती कळेल.
Picture, are you?
झालं जिओ मग आता आपलं? Are we set to welcome them?
And this is Sienna. नाही, नाही, अजून, अजून.
तू करून टाक मग आता फिनिश, कारण की माझं ऑलमोस्ट झालं आता.
Look at all the flowers. This is, we make a trailer. Yes.
तर आता तुम्हाला शौर्यने दाखवलं असेल आम्ही कसं केलंय. पहिल्यांदा शौर्यने कॅमेरा घेऊन असं काहीतरी दाखवलं असेल. I am very surprise. तर आम्ही अशी छान इथे असा फ्लावर पाथ बनवलेला आहे त्यांचं welcome करायला,
And this is the, and this is the trail for someone.
हो ना? हा, सियाना शौर्य एवढे हॅपी आहेत आणि व्हेरी एक्सायटेड. आणि सियानानेच सगळी ही ट्रेल वगैरे बनवली आहे, मला हेल्प केली आहे. शौर्य पण करतोय. शौर्य, आता काहीच हलवू नको, खूप छान झालंय. आणि आता ते येतातच आहेत. Okay, we have to be ready. Me just check केलं तर पाच मिनटं राहिले आहेत, येतीलच आता पाच मिनिटामध्ये. आणि आम्ही सगळे रेडी होऊन बसलोय आणि सियाना शौर्याला मी शिकवलंय welcome म्हणायला. कसं म्हणायचं?
Welcome, Welcome, Aji Ajoba.
हा, असं म्हणायचं. ओके, तर ते आलेले आहेत बाहेर आणि गराज ओपन केलेलं आहे. सियाना शौर्यची excitement is like next level अक्षरशः. आणि आमची इथे ही तयारी पण झालेली आहे छानपैकी.
I need the garage.
फक्त मला डोर ओपन करायला तिकडे जावं लागेल. सो सियाना शौर्यची रिॲक्शन कशी आहे ते तुम मी तुमच्याबरोबर शेअर करते. अजून एकदा. ओके शौर्य, थांब इथे, इथेच थांब. Welcome.
वास्तूचे पाया पडून घेतो, तुम्हाला सुखात ठेवावं. शूज काढू दे.
Let's go.
ये म्हणो आत, ये म्हणो आजी.
Auntie, Auntie, Auntie.
वे
Welcome, Auntie Ajoba.
Welcome Poonam ताई, welcome Ayush. या बसा. काय तुला काय तुला चुकून नमस्कार करायचे. पटकन.
मस्त, मजेत एकदम छान.
छान ना? व्यवस्थित?
मस्त मस्त एकदम. video पाहिलेलं वेगळं वाटतं जरा.
मस्त, छान. हो,
खूप वेगळं वाटतं.
हो.
खूप वेगळं वाटतं.
हो,
हो, पण मस्त आहे.
मोठं वाटतं जरा.
अँगलनी अँगलनी असं दाखवलं जातं ना.
हा,
खूप मोठं वाटतंय.
छान आहे, पण मस्त ठेवलंय.
या बसा. घरी आले, फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर चहा पाणी वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्यानंतर आजी आजोबांना पण तेवढीच उत्सुकता होती की नातवंडांना सगळ्या आणलेल्या वस्तू प्रेझेंट्स देणं, आणि मुलांनासुद्धा तेवढीच एक्साइटमेंट होती की आजी आजोबांनी कोणत्या वस्तू आणलेल्या आहेत, आत्यांनी कुठल्या काय आणलेलं आहे. सो खूप जास्त हॅपी होते सगळे. आणि I hope की तुम्हाला हा आनंदाचा क्षण बघताना तुम्ही हा video एन्जॉय केला असेल. जर video एन्जॉय केला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.